श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. अशा प्रकारे आनंदित व द्विगुणित करणारा व व्रतवैकल्यांची उधळण करणारा हा श्रावण महिना म्हणजे श्रावण मास सर्वांनाच निराळा वाटतो. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेचे सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. त्याचबरोबर अभिषेक, पठण, होम, हवन, उपवास, व्रत केले जातात. त्यात निराहार व्रत, एकान्न व्रत, नक्तव्रत, मौन व्रत, कपूर होम, दानधर्म, संतसंकल्प असे केले जातात. तर असे हे विविध व्रत या महिन्यामध्ये केले जातात. तर त्याचबरोबर मी देखील आज शिवामुठीचे म्हणजे सोमवारचे व्रत केले आहे. तर त्यामध्ये मी सर्वात प्रथम अगोदर माझ्या देवघरांची पूजा करून घेतली. त्याची पूजा झाल्यानंतर मी गणपती बाप्पांची सर्वात आधी पूजा केली व नंतर स्वामींची पूजा करून घेतली. नंतर सर्व पूजा करून झाल्यावरती मी इथे महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करण्यासाठी थोडीशी सजावट करून घेतली होती. तर दोन्ही साईडने दोन समया लावून घेतल्या होत्या, त्यांचे पूजा देखील करून घेतली होती. व इथे मी अभिषेकासाठी दही, दूध, तूप, साखर, मध असे घेतलेले होते. तर इथे अभिषेकासाठी मी कच्चेच दूध वापरलेले होते, कारण की महादेवांना गरम दूध आणि अभिषेक घालत नाही म्हणून कच्चे दूध घेतले जातात. तर इथे मी सर्व वेगवेगळे असे वाट्यामध्ये भरून घेतले होते. नंतर महादेवांची पिंड मी एका ताटामध्ये ठेवलेली आहे बघा, आणि त्याचा मी अभिषेक करून घेतलेला आहे. तर सर्वप्रथम मी पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे. तर पाण्याने अभिषेक करताना मी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला. तर सर्व याने अभिषेक करताना मी ओम नमः शिवाय याच मंत्राचा जप करत होते. तर पाण्याने केल्यानंतर मी दुधाने अभिषेक करून घेतलेला आहे. दुधाने केल्यानंतर दह्याने केलेला आहे, अभिषेक करून घेतला. ते सर्व अभिषेक हो सर्व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला चालूच ठेवायचा असतो. त्यानंतर मधाने देखील करून घेतलेला आहे आणि साखरेने देखील करून घेतलेला आहे. तर असं आपण वेगवेगळ्या याने मध अभिषेक करून घेतो. पण जर आपण हे सर्व पाच प्रकार पदार्थ एकत्र करून जेव्हा अभिषेक करतो तेव्हा त्याला पंचामृताने अभिषेक केला असे म्हणतात. व सर्वात शेवटी मी हेच पाच पदार्थ एकत्र केले व ह्या पंचामृताने देखील महादेवांचा अभिषेक करून घेतलेला आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मी महादेवांची पिंड ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे.
तर चला, त्याचबरोबर चार ओळी माझ्या वाचनात आल्या होत्या, आज मी तुम्हाला त्या सांगत आहे. लाट्याबाई लाट्या मामांनी दिल्या मला सातरंग पेट्या, साजनी सूबाई साजनी सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तुम्ही, बेलाच्या झाडाखाली महादेवा तुम्ही, आवड तुम्हाला बेलाची, आवड तुम्हाला बेलाची, रत्नांचा हार माझ्या पार्वती मातेला, रत्नांचा हार माझ्या पार्वती मातेला, काय सांगू माय कृष्णाने हार माझा नेला की काय, काय सांगू माय कृष्णाने हार माझा नेला की काय, कृष्ण गुजरी कृष्ण गुजरी खुटीवरचा हार माझा सात पदरी. तर ही माझ्या वाचनात आलेली ओळी होत्या, मी त्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर मी या इथे रुद्राध्याय देखील करून घेतला. रुद्राध्याय केल्यानंतर महादेवांची पूजा करून घेतली व त्याचबरोबर माझे मुलं शाळेतून आलेले होते, तर त्यांच्या हाताने देखील मी महादेवांची पूजा करून घेतलेली आहे. तर तो पान असं बेलाचे पान हे सोयीचे ठेवत होता, तर त्याला मी शिकवले की हे पान बेलाचे पत्र हे उलटे ठेवायचे असते व कशा पद्धतीने व बेलाची 108 पाने वाहून आम्ही महादेवांच्या पिंडीवरती अष्टोत्तर नामावली केली. तर माझ्या मुलाने माझ्यासोबत ही पानं वाहिली, मला खूप छान आनंद झाला. त्यानंतर आम्ही तांदळाची शिवमूठ पण वाहिली, कारण की आपल्या छोट्या छोट्या मुलांना ह्या वयामध्ये संस्कार घडणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा मी अशी पूजा काही करत असते तेव्हा माझा छोटा किंवा मोठा मुलगा येतच असतो काही असं करण्यासाठी, पूजा करण्यासाठी, त्यांना याची आवड आहे. त्याचबरोबर रुद्राध्याय झाला, शिवमूठ वाहून पण झाली. हे झाल्यानंतर मी शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायणाला सुरुवात केली आहे. तर रोज 2 असे अध्याय हे वाचते मी. तर आज मी देखील 2 अध्याय हे वाचलेले आहे, पहिला आणि दुसरा अध्याय वाचलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा झाला मला नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.